हे गलत आहे. हे गलत आहे. मागच्या वेळेस तरी वाढत असते म्हणल्यावर ते.
चला ठीक आहे, असं काही पण. हे बघा, हे प्रश्न विचारलेत परीक्षेला, हे प्रश्न महत्वाचे आहेत. कोणते प्रश्न? की बाबा जी आवर्त सारणी आहे या आवर्त सारणीमध्ये असं आपण डावीकडून उजवीकडे जातो ना, तेव्हा डावीकडून कुठं जायचंय?
हा उजवीकडे.
उजवीकड.
उजवीकडे.
तर तेव्हा जे त्रिज्या असते का, त्रिज्या कशाची, काय बोलतो लक्षात ठेवा, अणूची.
हा हो. अनुची अनुची
कशाची त्रिज्या? अणूची त्रिज्या ही काय होत असते, वाढते का घटते?
अणुची त्रिज्या
तर याचं उत्तर काय राहील?
घट्टे घट्टे.
घटत असते. काय होत असते?
घटत असते.
घटत असते. हा, लक्षात ठेवा. पण जर समजा वरून स्तंभामध्ये खाली चाललो आपण, म्हणजे गण आहेत ना गण अठरा, तर ह्याच्यामध्ये वरून खाली चाललो आपण तर काय होत असते त्रिज्या बोला?
हम्म. वाढत असते.
तर मग त्यावेळेस मात्र त्रिज्या वाढत असते आणि इथं मात्र काय होत असते असं जाताना.
वाढत असते. कमी होत असते.
कमी.
तर याच्या मागचं लॉजिक काय आहे, हे लॉजिक काय आहे समजून घ्या. हे इथं इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी आणि इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी हे पण तुम्हाला कळायला पाहिजेत. तर धातू असतील, धातू लक्ष द्या मी काय बोलतो, धातू, हा धातूचा कोणता गुण आहे, त्यानंतर अधातू असतील तर अधातूचा कोणता गुण आहे, तर अधातूकडे जास्त इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी असते, हे अधातू असतात हा, आणि जास्त इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असतात ते काय असतात, धातू असतात.
धातू.
तर ह्या बेसिक कन्सेप्ट ज्या आहेत ह्या केमिस्ट्रीच्या तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे. कळालं का काय बोलतो ते मी?
हो.
ज्यांचा ज्यांचा आता पेसा जिल्ह्यासाठी पेपर आहे आरोग्य सेवकचा, कोण कोण आहेत त्या, आणि जे काय आता राज्यसेवा आहे पुढं कंबाईन आहे, तर जरा समजून घ्या, हे बेसिक महत्त्वाचं आहे.
हा.
अगोदरच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी काय क्लिअर केलं आहे, पिरिऑडिकटेबल, आधुनिक आवर्त सारणी जे आहे त्यामध्ये अणुअंक, अणुवस्तुमानांक, इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं काढायचंय हे क्लिअर केलं की नाही मला बोला.
हो.
हो.
हा, तर ते जे जे हजार नव्हते काल त्यांनी युट्यूबला जाऊन पाहायचं, कळालं का?
हो.
हा.
बघा हे बघा लक्ष द्या मी काय बोलतो त्या, की समजा आपण आवर्तन घेऊ बघा, एक असं सोडियम आहे, काय बोलतो मी, एक एक
सोडियम.
सोडियम.
सोडियम आहे, एक मॅग्नेशियम आहे. बघा काय बोलतो मी, एक
मॅग
सोडियम मॅग्नेशियम.
मॅग्नेशियम आहे, सोडियम आहे, मॅग्नेशियम आहे, आणि एक घेऊ शेवटचं आर्गॉन. काय घ्यायचंय?
आर्गॉन.
आर्गॉन. लक्ष द्या, हे आर्गॉन अठरावं आहे बरं का, क्रमानं किती आहे
हो. अठरावे.
अठरा.
अठरावं.
अठरावं. कालच्याच लेक्चरमध्ये तुम्हाला बोललो, याची ट्रिक्स पण सांगितली की सोडियमचा अकरा, मॅग्नेशियमचा बारा, याचा अठरा,
हो.
अठरा.
काय अनुअंक,
अणुअंक.
अनुअंक.
आणि तो झेड न दाखवतो, कशाने दाखवतो आपण? झेड न.
झेड.
तो इथं लिहितो आणि वर काय लिहितो?
अणु.
अणुवस्तुमान.
अणुवस्तुमानांक.
मग मला सांगा या सोडियमचा अकरा आहे अनुअंक, याचा बारा आहे, याचा किती आहे अठरा.
अठरा.
तर याचं अणुवस्तुमान तुमच्या पिरिऑडिकटेबल मध्ये बघा बघा, तर इथं अकराचं इथं तेवीस होणार, अकरा दोन्ही बावीस, पण थोडा तिथं फरक आहे तेवीस.
याच्यामध्ये तर
हे बारा दोन्ही
तेवीस.
चोवीस.
चोवीस, हे अठरा दोन्ही छत्तीस.
चोवीस.
तर हे तुमचं काय अणुवस्तुमान आहे, कळालं का?
हो.
हे लक्षात ठेवायचंय. आता पहा, लक्ष द्या, मला काय तुम्हाला क्लिअर करायचंय की त्रिज्या घटते का वाढते. तर हे आवर्तन कोणतं आहे बेटा? हे आवर्तन पण ओळखता आलं पाहिजे. अनुअंक माहीत असेल तर आवर्तन पण ओळखता येतं. हे तर मी तोंडी सांगतो तुम्हाला आवर्तन कोणतं याचं याचं मी तोंडी सांगतो, पण तुम्हाला कळायला पाहिजे ना की सोडियम सोडियम हे पिरियॉडिक टेबलमध्ये आवर्त सारणीमध्ये कोणत्या आवर्तनात आहे?
तिसऱ्या.
तर ते तर तोंडी सांगता येईल, ज्याला पाठ असेल त्याला. मी कालच सांगितलं तुम्हाला, पण ज्याला माहीत नाही समजा तर याचं कसं काढायचं ते पण सांगतो आणि त्रिज्या पण, इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी पण, या सगळ्या गोष्टी क्लिअर करतो. आता पहा काय याचा अनुअंक तुम्हाला माहीत आहे. Hello hi hello Lina Bina brought cashew nut on Friday night, Sunday morning आळसी police station आर्गोंट. हे तुम्हाला ट्रिक्स काल सांगितली का नाही?
हो.
तर त्या ट्रिक्सनुसार याचा अनुअंक किती आहे? अकरा. अकराव्या नंबरला आहे तो ट्रिक्समध्ये, कळालं का? मग अनुअंक अनुअंक आहे ना, हाच खेळ सगळा आहे. सगळा जो खेळ आहे ना तो अनुअंकाचा. हेनरी मो मोसलेचं म्हणणं तेच आहे ना, अनुअंकाचाच गेम आहे सगळा. तर मग हा काय गेम आहे तो समजून घ्यायचा आपल्याला. हे बघा, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन. पहिलं ध्येय काय असतं? द्विक पूर्ण करणं.
द्विक पूर्ण करणं.
मग नंतर काय येत असतं? आठ.
आठ.
दोन आणि आठ किती गेले?
दहा.
दहा. राहिले किती?
एक.
एक. म्हणजेच कॉमा येणार एक. हे काय झाले? याचं इलेक्ट्रॉन संरूपण झालं बेटा. काय झालं?
स्वरूपण.
इलेक्ट्रॉन संरूपण. आणि याची संयुजा म्हणजे किती आहे? संयुजा इलेक्ट्रॉन एक.
एक.
म्हणजे एक हो, हा काय करतो? देतो. आणि लक्षात ठेवा, इलेक्ट्रॉन देणं, काय बोललो मी?
इलेक्ट्रॉन
इलेक्ट्रॉन देणं हा गुण धातूचा असतो. कोणाचा असतो? नोंद करा.
धातूचा.
इलेक्ट्रॉन देणं म्हणजे पॉझिटिव्ह असतो तो. इलेक्ट्रॉन देतो म्हणजे त्याच्यावर जर एक इलेक्ट्रॉन दिला तर या सोडियमवर एक आयन तयार होतो, प्लस. काय बोललो मी?
प्लस.
काय बोललो की एक इलेक्ट्रॉन दिला सोडियमवर काय होत असतो? एक आयन तयार होतो त्या पॉझिटिव्ह, त्यालाच म्हणतो आपण कटायन. काय म्हणतो आपण त्याला?
कटायन.
कटायन. कळालं का कटायन काय आहे ते? जर घेतला असता तर तो निगेटिव्ह आयन झाला असता, त्याला अनायन म्हणतो. कटायन म्हणजे काय कळालं का इथं?
हो.
हा, तर याच्यावर सगळा गेम आहे सगळा. बघा, लक्ष द्या, एक आहे म्हणून इथं एक दिला तर एक इथं पॉझिटिव्ह आयन तयार होत असतो, कळालं का? आता मॅग्नेशियम जो आहे ना बेटा, मॅग्नेशियम, या मॅग्नेशियमचा आता त्रिज्या पण सांगतो बरं का, लक्ष द्या, त्रिज्या पण सांगतो हा, लक्ष द्या.
हो.
सोडियम नंतर सोडियम नंतर या आवर्तनामध्ये याचं आवर्तन कोणतं आहे मग बघा, कक्षात किती आले याच्या?
तीन.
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 म्हणून तिसऱ्या आवर्तनात. कक्षा चार आले तर आवर्तन किती?
चार.
कळालं का मी काय बोलतो?
हो.
याचं आवर्तन कोणतं आहे सोडियमचा? बोला.
तिसरं.
तिसरं.
तिसरं आवर्तन कशावरून?
तीन कक्षा.
इलेक्ट्रॉन स्वरूपणावरून काढलं ना, अनुअंकावरून इलेक्ट्रॉन स्वरूपण, त्याच्यावरून आ- क- त्याचं आवर्तन.
हो.
मग हे कळालं का?
हो.
आता पहा, लक्ष द्या, मी काय बोलतो हा, की याच्या पुढचं मग मूलद्रव्य कोण आहे तिसऱ्या आवर्तनात? मॅग्नेशियम आहे.
मॅग्नेशियम.
कोण आहे?
मॅग्नेशियम.
मग मॅग्नेशियम तिसऱ्या आवर्तनात आहे, कक्षा किती येणार? तीनच येणार.
तीनच येणार.
पण बघा, लक्ष द्या, जरा स्पष्ट करून सांगतो. मॅग्नेशियमचा अनुअंक बारा.
बारा.
हे बघा, मॅग्नेशियमचा अनुअंक बोला.
बारा.
बारा. मग बारा म्हणल्यानंतर दोन, आठ, दहा आणि दोन. कळालं का काय बोलतो? हे काय लिहिलं मी?
इलेक्ट्रॉन.
इलेक्ट्रॉन संरुपन कोणाचं?
मॅग्नेशियम.
मॅग्नेशियम. मॅग्नेशियमचं इलेक्ट्रॉन स्वरूपन काय बेटा?
दोन आठ
दोन आठ दोन, म्हणजे दोन आणि आठ दहा आणि दोन बारा.
बारा.
पहिले याच्यात दोनच का घेतले?
कारण की
तर पहिलं हे त्याचं डुप्लेट पूर्ण करणं असतं. कोणत्याही मूलद्रव्याच्या पहिल्या कक्षेत किती असणार?
दोन.
दोन, म्हणजे द्विक. एकच असं आहे की त्याचं द्विक पूर्ण नसतं. कोण आहे?
हायड्रोजन.
हायड्रोजन. ते काल तुम्हाला सगळं क्लिअर केलं की नाही मी? मग दोन आणि आठ दहा आणि दोन बारा.
बारा.
आणि दुसरं ध्येय काय असतं? अष्टक.
अष्टक.
मग हे अष्टक पूर्ण झालं का नाही दुसऱ्या कक्षेत?
हो.
आणि डुप्लेट पूर्ण झालं का नाही पहिल्या कक्षेत? पण तिसरी कक्षा काय आहे? अपूर्ण.
अपूर्ण आहे.
त्याच्यामध्ये अजून सहा पाहिजेत. किती पाहिजे?
सहा.
सहा. पण इथं दोनच आहेत. मग हा दोन काय करेल? लक्ष द्या, मी काय बोलतो. हा दोन काय करेल? देणार. देणार. दाता आहे म्हणजे कोण आहे? धातू आहे.
धातू आहे.
काय बोललो मी?
हो.
दाता आहे म्हणजे हा धातू.
धातू आहे.
मॅग्नेशियम काय बोला?
धातू.
कशावरून ओळखलं?
कारण दोन देणार आहे.
देणारा आहे. आणि जर देणारा असेल तर याच्यावर मग राज्यसेवेला प्रश्न आलता बेटा एक वेळेस. राज्यसेवेला चेक करा, मला वाटतं अठरा, एकोणीस किंवा वीस हा, या दोन तीन वर्षातूनच प्रश्न आलता की बाबा हे मॅग्नेशियमवर काय कोणतं आयन असतं? तर दोन दिले म्हणजे देणारा धन आयन करतो आणि किती आयन तयार होणार? दोन. म्हणून मॅग्नेशियमचा आयन काय? दोन.
दोन.
लक्षात आलं का काय बोलतो ते? मॅग्नेशियमचं इथं आयन किती निर्माण झालं?
दोन.
म्हणजे कटायन त्याला म्हणतात. काय म्हणतात?
कटायन.
कटायन. धनायन म्हणजे काय? कटायन. काही प्रॉब्लेम?
नाही.
काही अडचण?
नाही.
नाही. मग तीन कक्षात हे कोणत्या आवर्तनात? तिसऱ्या का?
तिसऱ्या आवर्तनात.
तिसऱ्या.
बात कळाली? पण लक्षात ठेवा, इथं वाढलं काय याच्यापेक्षा? याच्यापेक्षा वाढलं काय?
एक इलेक्ट्रॉन.
ए- एक इलेक्ट्रॉन वाढला. काय वाढला?
एक इलेक्ट्रॉन.
एक न एक न याचा ते इथं अकरा आहे, तर याचा बारा आहे, तर एक इलेक्ट्रॉन वाढला म्हणून पुढचं मूलद्रव्य आलं. कळालं का मी काय बोलतो ते?
हो.
पण कक्षा वाढली का नवीन?
नाही.
नवीन कक्षेत इलेक्ट्रॉन आला का?
नाही.
कक्षा तेवढीच आहे. मग इलेक्ट्रॉन जर वाढला तर लक्षात ठेवा मी काय बोलतो आता. एक इलेक्ट्रॉन वाढला म्हणजे आत प्रोटॉन पण वाढला बरं का.
हा.
बात इथं आहे आता तुमची नस की बात काय लक्षात ठेवायची. बात म्हणजे तुमची गोष्ट इथली काय लक्षात ठेवायची, स्टोरी काय लक्षात ठेवायची बाबा.
की पहिल्या कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन दोन, आलं का लक्षात?
दोन. हो.
त्यानंतर बाहेरच्या कक्षेमध्ये अजून इलेक्ट्रॉन आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ.
आठ.
आता त्याच्या बाहेर जर कक्षा राहील बेटा मॅग्नेशियमची, कारण बारा आहेत ना, मग दोन आणि आठ दहा झाले, दोन कुठे जातील?
हो. दहा.
तर दोन या बाहेरच्या कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन फिरत राहतील असे. कळालं का?
हो.
म्हणजे अजून तो म्हणतो मला किती पाहिजे?
सहा.
सहा. पण बात इथं महत्वाची स्टोरी की इलेक्ट्रॉन किती आहे त्याचे बाहेर?
बारा.
बारा. तर तेवढेच काय असणार?
प्रोटॉन.
प्रोटॉन. प्रोटॉन म्हणजे बारा अणुअंक तर बाराच इलेक्ट्रॉन, बारा अणुअंक तर बाराच काय राहणार?
प्रोटॉन.
प्रोटॉन धन आहे इथं. प्रोटॉन काय आहेत बेटा? धन.
धन.
आणि याच्यामध्ये न्यूट्रॉन किती असणार मग?
बारा.
बाराच. कळालं का? आणि म्हणून बारा आणि बारा, बारा दोन्ही चोवीस काय आलं?
चोवीस.
अणुवस्तुमान आलं.
वस्तुमान.
कळालं का काय आहे ते? मी मी काय बोलतो कळालंय का?
हो. हो.
खोपडीमध्ये घुसलं का?
हो.
साफ झाली खोपडी? काय कचरा आहे का?
नाही.
कचरा असेल तर मी साफ करतो, सांगा मला. स्वच्छता मोहीम राबवू आपण, काय प्रॉब्लेम नाही, काय अडचण नाही.
नाही.
मॅग्नेशियमचा क्लिअर झालं तुम्हाला?
हो.
पण महत्वाचा आपला आजचा टार्गेट काय, स्टोरी काय? त्रिजा. त्रिजा.
त्रिजा.
आता पहा, इथं पॉझिटिव्ह चार्ज तयार झाला की नाही?
हो.
काय तयार झाला?
पॉझिटिव्ह हो.
पॉझिटिव्ह चार्ज तयार झाला की नाही? कोणाचा? कोणाचा बोला मला?
मॅग्नेशियम.
मॅग्नेशियमचा. जरा लक्ष द्या, पॉझिटिव्ह चार्ज तयार झाला की नाही?
हो.
कोणाचा?
मॅग्नेशियम.
मॅग्नेशियमचा. पण जर तुम्हाला मी बोललो की सोडियमचा, सोडियम जर घेतलं तर पहिल्या कक्षेमध्ये सोडियमच्या किती आहेत बोला?
दोन.
दोन.
दोन. दोन घेतले मी, मग बाहेरच्या कक्षेमध्ये किती राहणार?
आठ.
आठ. दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. म्हणजे पहिली कक्षा दोन इलेक्ट्रॉन, बाहेरच्या कक्षेमध्ये आठ इलेक्ट्रॉन. मग त्याच्याकडे आहेत किती टोटल?
अकरा.
अकरा.
अकरा. तिसऱ्या आवर्तनात आहे तर ते अकरावं कुठे जाणार?
एक.
तिसऱ्या कक्षेत.
तिसऱ्या कक्षेत.
म्हणजे दोन आणि आठ दहा आणि एक किती येणार?
अकरा.
अकरावं. आता लक्ष द्या, याचे इलेक्ट्रॉन किती?
अकरा.
मग प्रोटॉन किती?
अकरा.
म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज किती? अकरा.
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 प्रोटॉन अकरा, न्यूट्रॉन किती? अकराच. न्यूट्रॉन न्यूट्रल असतो. न्यूट्रॉन काय असतो?
न्यूट्रल.
न्यूट्रल असतो, त्याला चार्ज नाही.
नसतो.
पण प्रोटॉनवर चार्ज किती आहे? अकरा.
अकरा.
आणि हा मायनस चार असतो इलेक्ट्रॉनचा, प्रोटॉनचा धन असतो. धन चार्ज कुठं आहे?
मधात.
केंद्रकात.
केंद्रकात.
धन चार्ज कुठं आहे?
केंद्रकामध्ये.
केंद्रकात. इथं धन चार्ज कुठं आहे?
केंद्रकात.
केंद्रकात. कोणाचा जास्त?
मॅग्नेशियम.
मॅग्नेशियम.
मॅग्नेशियमचा कितीने चार्ज जास्त झाला? एक न.
एक न.
याचा एक न कमी.
कमी.
मग ज्याच्याकडे जास्त चार्ज तो काय करतो? इलेक्ट्रॉन जास्त खिचतो. काय बोललो मी?
इलेक्ट्रॉन.
ज्याच्याकडे जास्त चार्ज तो काय करतो? इलेक्ट्रॉन जास्त खिचतो. मग इलेक्ट्रॉन जे फिरणारे आहेत ना बाहेर, त्याला खिचण्याचं काम होत आहे की नाही इथं?
हो.
प्रोटॉन कडून प्रोटॉन कडून या दोघांपैकी कोण जास्त खिचल?
हे.
मॅग्नेशियम.
अरे बाबा, हा अकरा कमी खिचल आणि बारा हा जास्त खिचल.
जास्त.
म्हणजे इकून इकडं जाताना इलेक्ट्रॉन जास्त खिचल्या चालले कुठं? केंद्रकाकड.
केंद्रकाकड.
तर इथं त्रिज्याचा आकार कसा होणार?
कमी होणार. इथं जरा कमी खिचले, कसा चार्ज होणार? कमी. मग इथून धातू गुण आणि धातूचा गुणधर्म काय असतो माहितीये का? इलेक्ट्रॉन तुम्ही मोकळे जा. कोण म्हणतो?
धातू.
धातू. मी राजा, मला काय टेन्शन नाही, तुम्ही जा. कोण म्हणतो?
धातू.
धातू. मग हा धातू आहे, हा धातू आहे, पण याच्यापेक्षा धातू गुण इथं काय आला?
जास्त.
कसा आला धातू गुण? कमी आला, कारण इथं मोकळा सोडत आहे, जा म्हणतो तो. इथं बाहेर कळालं का? पण इथं चार्ज वाढला. इथं काय वाढला?
चार.
तर खिचले इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉन खिचले म्हणजे इलेक्ट्रॉनला काय म्हणतो? जाऊ नका.
जाऊ नका.
अजून पुढे गेलो आर्गॉन, याच्या पुढे गेलो आर्गॉन, तर आर्गॉनची स्टोरी लक्षात घ्या ना. आर्गॉनची स्टोरी लक्षात घ्या ना. आर्गॉन तर किती नंबरला आहे इथं? अठरा, म्हणजे सहा न पुढं आहे. म्हणजे मग इथं लक्षात घ्या, आर्गॉनची पहिली कक्षा दिसतं का सगळ्यांना? काय प्रॉब्लेम आहे का?
नाही.
आर्गॉनची पहिल्या कक्षेत किती? दोन. हा जरा मोठं घेतो केंद्रक. आर्गॉनच्या पहिल्या कक्षेत किती?
दोन.
इलेक्ट्रॉन दोन. बाहेरच्या कक्षेत किती? अष्टक.
आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. मग आता आठ आणि दोन किती झाले? पण किती आहेत अणुअंक? अठरा. म्हणजे राहिले किती?
आठ.
आठ राहिले ना. मग दोन आणि आठ दहा झाले ना. हा काय काय होणार?
आठ.
आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि अष्टक आलं ना त्याचं पूर्ण पूर्ण झालं.
आठ. हो.
पण लक्षात ठेवा, अठरा इलेक्ट्रॉन आहेत. किती इलेक्ट्रॉन आहेत? अठरा मायनस चार्ज. धन चार्ज किती राहील बेटा? अठरा. म्हणजे प्रोटॉन आहे ते किती आहेत?
प्रोटॉन.
तो धन. आणि न्यूट्रॉन किती राहतील? अठराच.
अठरा.
म्हणून अठरा दोन्ही छत्तीस अणुवस्तुमान. पण चार्ज लक्षात घ्या, याचा चार्ज किती आहे? याच्या पुढे आहे ना तो या आवर्तनात. तर आवर्तनामध्ये असं जाताना, आवर्तनामध्ये तिसऱ्या आवर्तनात जाताना शेवटचं हे हे पहिलं.
हो.
तर इकडं चार्ज किती आला मला सांगा. याच्यावर अठराचा चार्ज आला. किती आला?
अठरा.
जास्त इलेक्ट्रॉन खिचल्या जातील का नाही?
हो.
जास्त इलेक्ट्रॉन खिचले म्हणजे अणुची त्रिज्या काय होणार?
कमी.
कमी होणार. काय होणार?
कमी.
कमी होणार. जास्त इलेक्ट्रॉन खिचल्यामुळे त्रिज्या काय झाली?
कमी.
कमी झाली. याची त्रिज्या जास्त म्हणजेच थोडी जास्त त्रिज्या याची कमी झाली, याची याच्यापेक्षा पुन्हा कोणाची कमी झाली?
याची.
याची कमी झाली. म्हणजेच लक्षात घ्या, सोडियम, मॅग्नेशियम आणि आर्गॉन, तर त्रिज्या जास्त कोणाची? सोडियम.
सोडियमची.
त्रिज्या जास्त कोणाची?
मॅग्नेशियम.
आर्गॉनपेक्षा, मॅग्नेशियमपेक्षा सोडियम. त्रिज्या कळालं का?
हो.
त्रिज्येनुसार सिक्वेन्स, काही प्रॉब्लेम पण जर पण जर आता बोललं त्यांनी की धातुगुण, धातुगुण कोणाचा?
नाही.
तर धातुगुण जसा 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 त्रिज्या जास्त तसा धातुगुण जास्त. हा धातुगुण जास्त, धातुगुण जास्त, हा धातुगुण कमी.
कमी.
म्हणजे डावीकडून उजवीकडे जाताना धातुगुण कमी झाला का जास्त झाला?
कमी.
कमी झाला. धातुगुण जास्त झाला का कमी झाला?
कमी.
आणि लक्षात ठेवा, जसा चार्ज वाढला आणि जसा खिचलं, जसा चार्ज वाढला, जसं खिचलं तसा तो इलेक्ट्रिक निगेटिव्हिटी म्हणजे इलेक्ट्रिक निगेटिव्हिटी त्याची काय झाली? वाढली.
वाढली.
म्हणजे विद्युत ऋणात्मकता काय वाढ झाली?
वाढली.
वाढली. म्हणजे जसं जसं पुढं चाललो का, जसं जसं चार्ज वाढला का, तशी इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी काय झाली?
वाढली.
वाढली. इकडं जाताना इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी काय झाली?
वाढली.
म्हणजे त्याला विद्युत ऋणात्मकता म्हणतात. म्हणजे विद्युत ऋणात्मकता काय झाली? वाढली.
वाढली.
म्हणजे इथं काय आहे मग? सोडियमला विद्युत धनात्मक आहे, जास्त इलेक्ट्रो पॉझिटिव्ह कोण आहे तर इकडचे, इकडं इलेक्ट्रो पॉझिटिव्ह जास्त आहे तर, पण जसं इकडे जाऊ तसं इलेक्ट्रो पॉझिटिव्ह पुन्हा काय होणार?
इकडले. कमी.
विद्युत धनात्मकता काय होणार? कमी. मग विद्युत ऋणात्मकता काय होणार? वाढणार.
वाढणार.
विद्युत धनात्मकता काय होणार? कमी. विद्युत ऋणात्मकता काय होणार?
वाढणार.
वाढणार. काही प्रॉब्लेम, काही अडचण, काही अडचण आहे का? काय अडचण आहे? हां, तेच म्हणलं, जे असेल तर सांगायचं. काही अडचण नाही ना? काही प्रॉब्लेम नाही ना? काही प्रॉब्लेम आहे का?
नाही.
हा, चलो. तर डोक्याच्या वरून गेलं काही? हां, डोक्याच्या वरून गेलं. हे बघा, इलेक्ट्रोनिगेटिव्ह म्हणजे काय सांगतो, रिपीट जरासा, हा लक्षात घ्या की बाबा खिचतात इलेक्ट्रॉन, हे कळालं. इलेक्ट्रॉन जर जास्त खिचले तर त्रिज्या काय झाली? कमी, म्हणजे मायनस झाली.
कमी झाली. कमी.
त्रिज्या काय झाली?
कमी झाली.
मग त्रिज्या मायनस झाली म्हणून इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी काय झाली? वाढली.
वाढली.
निगेटिव्ह म्हणजे ऋण, निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह म्हणजे निगेटिव्हिटी वाढली का नाही?
ऋण. धन.
निगेटिव्हिटी म्हणजे काय की बुवा आत खिचल्या गेला का नाही, संकुचितपणा झाला का नाही? संकुचित झाला म्हणजे निगेटिव्हपणा वाढला, म्हणजे इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी जास्त वाढली. कळालं का?
हा.
आणि धातू काय असतो? इलेक्ट्रोपॉझिटिव्ह म्हणजे इथं धातू आहे सोडियम, नंतर मॅग्नेशियम, इकडं काय आर्गॉन. कळालं का? आर्गॉनच्या अगोदर क्लोरीन असतो. तर जसं जसं जाऊन बेटा असं तसं जास्त खिचल्या जाणार का नाही केंद्रकाकड? तर जास्त खिचल्यामुळं काय झालं? जास्त खिचल्यामुळं इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी काय झाली?
कमी.
याच्यापेक्षा याची जास्त, याच्यापेक्षा याची जास्त इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी वाढली.
जास्त. जास्त.
मग इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी वाढली तर त्रिज्या म्हणजे रेडियस, त्रिज्या म्हणजे रेडियस काय झाली?
कमी. कमी.
याच्यामध्ये व्यस्त प्रमाण आहे. कळालं का कशामध्ये व्यस्त प्रमाण आहे? रेडियस म्हणजे त्रिज्या आणि इलेक्ट्रोनिगेटिव्ह म्हणजे विद्युत ऋणात्मकता, याच्यात काय व्यस्त प्रमाण.
व्यस्त.
पण इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी काय बोलतो मी?
इलेक्ट्रो
इलेक्ट्रोपॉझिटिव्हिटी काय होत गेली याची? कमी होत गेली ना.
कमी कमी.
इकडे धातू इलेक्ट्रोपॉझिटिव्ह जास्त आहेत म्हणजे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी काय काय बोलतो मी, कळालं का?
जास्त. जास्त. यस.
काही प्रॉब्लेम आहे का?
नाही.
काही अडचण आहे का? नाही ना? हा, आता गणामध्ये हे हे झालं कशामध्ये?
गणा.
आवर्तनामध्ये.
आवर्तन.
हे कशामध्ये झालं राजा?
आवर्तन.
आवर्तनामध्ये. गणामध्ये काय होतं माहिती आहे का? ते लक्षात घ्या. हं?
हे बघा, हे असे असतात गण. काय असतात?
गण.
गण. हे अठरा गण आहेत. तर याच्यामध्ये पहिला आहे बघा हायड्रोजन, पहिल्या गणात आहे.
हो आहे.
मग लिथियम आहे, लिथियमच्या खाली सोडियम आहे.
हो आहे. आहे.
कळालं का?
हो.
तीन समजून घेतले तर कळतं. हे पहिलाच गण, कळालं का?
हो.
मग या गणामध्ये जाऊ आपण. मला सांगा, हायड्रोजनचा अणुअंक एक, लिथियमचा अणुअंक तीन, सोडियमचा
एक, तीन, अकरा.
अकरा.
अणुअंकावर खेळ आहे सगळा, कारण मोसलेचं म्हणणंच ते आहे की सगळा गेम कशाचा आहे?
अनुअंकाचा.
अनुअंकाचा.
ॲटॉमिक नंबर म्हणजे अणु अंकाचा.
अंक.
झेड न दाखवतात तो, कशाने दाखवतात?
झडना.
झेड.
सगळा गेम कशाचा आहे?
अनुअंक.
अनुअंक.
कोण म्हणलं?
हेनरी भोसले.
म्हणजे आधुनिक आवर्त सारणी. हेनरी मोसले म्हणजे आधुनिक आवर्त सारणी.
आधुनिक.
तर तीच आता आपण वापरत असतो की नाही?
हो.
तर हायड्रोजन, लिथियम आणि याचं, तर हायड्रोजनचं मी डायरेक्ट इलेक्ट्रॉन स्वरूप तुम्हाला सगळं सांगितलंय. आता हे लिहितो, म्हणजे इलेक्ट्रॉन स्वरूप दोन आहे का त्याचं? नाही, तो हायड्रोजन तर सिंपल आहे ना, एकच एकच इलेक्ट्रॉन आहे.
नाही. एकच आहे.
मग प्रोटॉन किती?
एकच.
एकच. याला न्यूट्रॉन आहे का बाबा? तो अपवाद आहे, तो अपवाद आहे.
नाही, त्याचं सगळं एकच.
कळालं का?
हो.
याचं याची त्रिज्या बघा, याचं काय झालं? एकच कक्षा पहिल्या याच्यात. हा, दुसऱ्या आवर्तनात गेलो, लक्ष द्या, दुसऱ्या आवर्तनात गेलो, याचं तीन म्हणजे काय लिहिणार इलेक्ट्रॉन स्वरूपन? पहिल्या कक्षेत दोन आणि बाहेरच्या कक्षेत
दोन, एक.
एक.
काय वाढलं?
एक इलेक्ट्रॉन.
एक वाढलं, दोन
कक्षा वाढली ना,
एक कक्षा वाढली.
कक्षा वाढली.
इलेक्ट्रॉन वाढला आणि नवीन इलेक्ट्रॉन भरण्यानं नवीन कक्षा आली.
कक्षा.
काय बोललो मी की आवर्तनातून दुसऱ्या आवर्तनात चाललो, एका आवर्तनातून खालच्या आवर्तनात चाललो क्रमानं, हे पहिलं आवर्तन दुसरं आवर्तन असं, तर काय वाढलं लिथियमचं?
हो. कक्षा.
एक इलेक्ट्रॉन भरण्यानं काय वाढली?
कक्षा वाढली.
कक्षा.
कक्षा.
कक्षा वाढली. काय वाढली?
कक्षा.
कक्षा.
म्हणजे ही एक कक्षा नवीन आली. पण आता सोडियम पाहत कितव्या आवर्तनात?
तिसऱ्या.
तिसऱ्या.
तिसऱ्या. तर सोडियमचा अणुअंक अकरा, इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं लिहिणार? पहिल्या कक्षेच्यात कक्षेत दोन,
दोन,
दोन.
बाहेरच्या कक्षेत कसं लिहिणार?
आठ,
आठ.
आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. किती लिहिले?
आठ,
आठ. इथं प्रोटॉन एक आहे, इथं लिथियम मध्ये प्रोटॉन किती राहणार? तर इलेक्ट्रॉन तीन असतील तर तीन प्रोटॉन असणार. हा, न्यूट्रॉन किती असणार? तीनच.
तीन.
आता इथं पण इलेक्ट्रॉन किती आहेत टोटल? अकरा. प्रोटॉन किती राहणार बेटा? अकरा.
सर, याची पण एक कक्षा वाढली की.
हो, कक्षा वाढली. हा, दोन आणि आठ दहा झाले, सांगतो. हा, प्रोटॉन किती राहणार? अकरा.
अकरा, अकरा,
न्यूट्रॉन किती राहणार? अकरा. आणि आता दोन आणि आठ दहा आणि एक कुठे गेला? तर बेटा एक असा पुन्हा एक कक्षा येणार आणि मग त्या कक्षेमध्ये किती होणार?
एक,
एक इलेक्ट्रॉन. म्हणजे कक्षा किती झाल्या इलेक् याच्या?
तीन.
हे के, हे एल आणि ही एम, तीन कक्षा कोणाच्या झाल्या?
सोडियम.
सोडियम.
सोडियमच्या.
सोडियम.
कळालं का? म्हणजे दोन कक्षा, एक तिसरी कक्षा काय वाढला? नवीन कक्षामध्ये
कक्षा.
एक इलेक्ट्रॉन वाढला.
एक इलेक्ट्रॉन येऊन नवीन कक्षा आली.
नवी कक्षा.
कळालं का?
हो.
जसं आवर्तनातून खाली जाऊ बेटा तसं क्रमानं नवीन आवर्तन आलं, नवीन इलेक्ट्रॉन येऊन नवीन कक्षा येणार, नवीन इलेक्ट्रॉन येऊन नवीन कक्षा येणार.
नवी कक्षा येणार.
बोलतो ते कळालं का प्रत्येक गणामध्ये असा?
हो.
आता पहा, लक्ष द्या, इथं आपल्याला टार्गेट आहे त्रिज्या आणि इथं टार्गेट आहे आपलं इलेक्ट्रोनिगेटीव्हिटी. कळालं का?
हो.
आणि धातुगुण.
हे बघा, जसं जसं खाली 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 चाललो का आपण, तसं काय वाढलं चालली?
कक्षा कक्षा कक्षा
मग कक्षा वाढली म्हणजे त्रिज्या काय होणार?
त्रिज्या वाढली.
वाढणार.
कक्षा वाढली म्हणजे त्रिज्या काय होणार?
वाढत
वाढणार.
मग त्रिज्या वाढली म्हणजे इलेक्ट्रॉन काय होणार? जास्त मोकळे.
वाढणार.
आणि जास्त मोकळे होणार म्हणजे धातुगुण, धातुगुण,
धातू गुण वाढणार. वाढणार.
वाढणार.
धातुगुण वाढणार.
वाढणार.
जसं खाली जाऊ गणात तसं काय होणार?
धातुगुण
धातुगुण
वाढणार.
वाढत जाणार.
कसा वाढणार हे कळालं का याच्यावरूनच?
हा.
हो.
मग धातुगुण वाढला म्हणजे इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी काय झाली?
वाढली.
कमी झाली, कमी झाली.
कमी झाली.
कारण कारण हा चार्ज इलेक्ट्रॉन वाढालेत ना, इलेक्ट्रॉन वाढले ना मोकळे, ते जास्त खिचू शकायला का चार्ज?
हा.
नाही.
नाही.
त्याला बॅलन्स करू शकायला का इलेक्ट्रॉ हे केंद्रक
नाही.
नाही.
जास्त बॅलन्स करू शकतो का? एवढ्या कक्षा मोठ्या वाढायल्यात, एवढा पसारा तो मुघल काळामध्ये, औरंगजेबाच्या काळात हे भूप्रदेश वाढला भारताचा, तर एवढ्या सगळ्या सरदाराला तो कव्हर करू शकू लागला का?
नाही. नाही.
नाही.
म्हणजे जास्त भोंगळ पसारा वाढला की कव्हर होऊ शकतो का?
नाही.
नाही.
मग इथं अजूनही कक्षा वाढली, अजून कक्षा वाढली, वाढतच चालली. कक्षा काय होत चालली?
वाढत चालली.
वाढत जात आहे.
कक्षा एवढा तो सांभाळू शकतो का?
नाही.
त्याचा चार्ज कमी पडतो.
हा.
चार्ज कमी पडला म्हणजे काय झालं?
इलेक्ट्रिक
इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी
इलेक्ट्रिसिटी कमी झाली.
कमी झाली.
कमी झाली. कळालं का?
येस.
म्हणजेच विद्युत ऋणात्मकता खाली जाताना काय होत असते?
कमी.
कमी होत असते.
कमी होत असते. कळालं का हे?
हो.
म्हणून धातू गुण काय होत असतो?
जास्त.
वाढत असतो. धातू गुण आणि इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी याच्यात काय व्यस्त प्रमाण आहे.
वाढतो. व्यस्त
आणि त्रिज्या काय झाली?
त्रिज्या वाढते.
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 त्रिज्या काय झाली?
वाढते.
वाढते.
म्हणजेच इलेक्ट्रोनिगेटीव्हीटी काय झाली? काय काय झाली?
कमी. कमी.
कमी झाली. पण रेडियस काय झाली? वाढली.
वाढली.
त्रिज्या वाढली.
आणि मेटॅलिक गुणधर्म म्हणजे मेटल काय झाला?
वाढला.
धातुगुणे वाढले.
कळालं का?
येस.
वरून खाली जाताना आणि कोणीकडे जाताना काय दोन्ही गोष्टी कळाल्या,
हो.
हा.
काही अडचण
नाही.
नाही.
नाही. तर ठीक आहे, आपण.